Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
बागलाण तालुक्यातील मानूर हे गाव नाशिक शहरापासून सुमारे शेकडो किलोमीटर अंतरावर आहे. या गावात मानूर ग्रामपंचायतीला बारा पाडे जोडलेले आहेत. मानूर गावात बी एस एन एलचं टावर गेल्या आठ वर्षापासून बसवण्यात आले आहे. मात्र गेल्या दोन वर्षापासून तो बंद अवस्थेत पडलेला आहे. या समस्येबाबत महाराष्ट्र क्रांती न्यूजने ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया घेतल्या असून ग्रामस्थांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. गावातील नागरिकांचे म्हणणे आहे की अनेकदा बी एस एन एल टॉवरच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधल्यावर त्यांच्याकडून टॉवरमध्ये कोणता फॉल्ट आहे हे समजू शकत नाही असे सांगण्यात येते. अनेकदा आमदार व खासदारांना देखील निवेदने दिली गेली तरीही अद्याप या समस्येचे निराकरण झालेले नाही. मानूर हे गाव दुर्गम भागात आहे. या ठिकाणी दूरध्वनी सेवा आणि इंटरनेट सुविधांचा अभाव असल्यामुळे अनेक समस्या निर्माण होत आहेत. ग्रामस्थांनी सांगितले की पूर्वी आकस्मिक घटनांमध्ये पेशंटला वेळेवर दवाखान्यात घेऊन जाणे शक्य झाले नाही, ज्यामुळे काही रुग्ण मृत्यू पावले आहेत. रेंज नसल्यामुळे सटाणा किंवा सौंदाणे येथे संपर्क साधणे कठीण झाले आहे. विशेषतः विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण घेण्यात अडचणी येत आहेत, कारण गावातील आश्रमशाळेत विद्यार्थ्यांना इंटरनेटचा अभाव असल्यामुळे ऑनलाईन अभ्यासक्रम करता येत नाहीत. ग्रामस्थांनी स्पष्टपणे शासनाकडे विनंती केली आहे की या दुर्गम भागात तातडीने लक्ष दिले जावे. जर बी एस एन एल टावरची समस्या सोडवता येत नसेल तर जिओ सारख्या कंप खाजगी कंपन्यांचे टावर येथे बसवण्यात यावेत. यामुळे गावातील नागरिकांना दूरध्वनी आणि इंटरनेट सेवा सुरळीत मिळू शकेल. या चर्चेत प्रमुख सामाजिक कार्यकर्ते कांतीलाल गांगुर्डे तसेच राम पंडित बैरम, मोहन भाईदास गायकवाड, रमेश गायकवाड, ढवळ्या गवळी, आत्माराम बैरम आदी ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांनी शासनाकडे आप आपल्या मागण्या तात्काळ पूर्ण करण्याची विनंती केली आहे, जेणेकरून मानूर गावातील नागरिकांना मूलभूत सुविधा मिळू शकतील. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, नामपूर, सटाणा.
मग आतापर्यंत आपण गावकऱ्यांनी कोणाकोणाला निवेदन दिले?
निवेदन आम्ही आमदार, खासदार आणि पंचायत समिती सदस्य, सभापती यांना पण दिलेले आहे. अशा पद्धतीने आम्ही निवेदन दिलेले आहे. त्यानंतर दुसरा विषय, इथे एकदा ठेकेदार पण आलेला होता, त्यांनी प्रयत्न करून पाहिले, ते चालू होऊन जाईल, परंतु थोडंसं काम करतात आणि निघून जातात, असा विषय आहे. कारण इथे पाहावं तर तुम्ही जे सांगितलं तोच विषय आहे. इथे शासकीय आश्रमशाळा आहे, त्यानंतर बारापाडा मानूर आहे आणि बारापाडा मानूर असल्या कारणाने इथून सटाणा तालुका म्हणजे बागलाण तालुका इथून डांगसोंदाना मार्गे बावन्न किलोमीटर आहे आणि ताराबाद मुल्हेर मार्गे कमीत कमी सात किलोमीटर आहे सटाणा. आणि त्याच्यामुळे लांबणीवर असल्या कारणाने इथे काही पुरुष, स्त्री आणि लहान लहान बाळं असं काही दगावून गेले, दगावले, आकस्मिक झाले, असा प्रकार झालेला आहे. शाळेवर शाळेवरचे सुद्धा काही वेळेस घटना घडलेल्या आहेत, कारण त्यांना सुद्धा इथून लगेलग जाऊ जाऊ शकता येत नाही. त्याच्यामुळे जर समजा टावर चालू राहिला असता तर सर्व काही गोष्टी झाल्या असत्या आणि फोन लावला असता. तो एक विषय. दुसरा एक मुद्द्याचा विषय, हा जो बारापाडा मानूर आहे, तर ह्या बारापाडा मानूरमध्ये इकडे पाहिजे तशी शेती नाही. आम्ही काही भूमिहीन लोक आहोत आणि काही शेतकरी आहेत आणि काही लोक थोडंफार नॉर्मल फॉरेस्ट म्हणून फॉरेस्ट जमिनीमध्ये शेती करतात.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.